हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला अगदी झटपट होणारी गवारीची भाजी दाखवणार आहे, कारण की घाईच्या वेळेमध्ये बऱ्याचदा खूप सारा घाट घालता येत नाही, त्यामुळे खूप Sopya padhatine मी आज गवार दाखवणार आहे तुम्हाला. जर एकदा केली ना तर तुम्हाला सगळ्यांनाच आवडेल, ह्याची मी तुम्हाला 100% गॅरंटी देते. नेहमी नेहमी त्याच त्याच पद्धतीने करून सगळ्यांनाच कंटाळा येतो, म्हणून प्रत्येक वेळी काहीतरी वेगळं ट्राय करायचं, जेणेकरून घरच्यांनासुद्धा छान वाटतं आणि आपल्यालासुद्धा थोडा चेंज वाटतो. त्यामुळे मी आज वेगळ्या पद्धतीने गवार दाखवते आहे. तुम्ही या पद्धतीने कधी केली आहे का ते सुद्धा मला शेवटी कमेंट करून सांगा आणि जर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. नेहमीप्रमाणेच व्हिडिओ खूप छोटा आहे, त्यामुळे व्हिडिओला आत्ताच एक लाईकसुद्धा करून घ्या आणि बेल आयकनसुद्धा प्रेस करायला विसरू नका. काही वाटलं तर कमेंट करूनसुद्धा सांगा. चला, जास्त वेळ न घालवता आपण लगेचच रेसिपीकडे वळूया. आता इथे मी कढई ठेवलेली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये तेल घालायचं. तेल मी 1.5 पळी घेतलेलं आहे. शक्यतो भाजीला तेल थोडं जास्त असलं की ती चमचमीत होते, पण तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कमीसुद्धा घालू शकता. काही हेल्थ इश्यूमुळे बहुतेक जण तेल कमी खातात, त्यामुळे तुम्ही कमी घातलं तरी चालेल. त्यानंतर ना आपल्याला तेलामध्ये मोहरी घालायची आहे. मोहरी छान फुलून द्यायची. मोहरी छान फुलली की त्यानंतरच त्यामध्ये जिरं घालायचं आणि जिरंसुद्धा छान फुलू द्यायचं, म्हणजे मग त्याचा फ्लेवर उतरतो भाजीमध्ये. आता जिरं छान फुललं आहे, त्यानंतर मी लसूण पाकळ्या घातल्या. ते लसूण पाकळ्या ठेचून मग कट केलेल्या आहेत मधनं. तुम्ही हवं तर चिरूनसुद्धा घेऊ शकता, पण ठेचून घातल्यामुळे टेस्ट छान लागते. त्यानंतर मी इथे कढीपत्ता घातला आहे आणि कढीपत्ता छान कुरकुरीत झाला की मग आपल्याला त्यामध्ये टोमॅटो ॲड करायचा आहे. इथे एक टोमॅटो घेतलेला आहे मी आणि खूप बारीक नाही चिरला आहे, थोडासा मोठा मोठा चिरलेला आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही अगदी बारीकसुद्धा चिरू शकता, पण थोडा मोठा मोठा असेल तर मग हिरव्यागार भाजीमध्ये लाल टोमॅटो छान दिसतो, त्यामुळे थोडेसे मोठे कट करायचे टोमॅटोचे. आता हे तेलावरती सगळं छान परतून घ्यायचं आहे. टोमॅटो थोडा मऊ होऊन द्यायचा आहे आपल्याला. लक्षात घ्या, कधीही टोमॅटो घातल्यानंतर तो मऊ होऊ द्यायचा. आणि लसूणसुद्धा पाहू शकताय तुम्ही, छान असा लालसर झालेला आहे. हे व्यवस्थित छान परतलं की मग भाजीमध्ये टेस्ट खूप छान लागते, त्यामुळे शक्यतो टोमॅटो परतून घ्यायचा आणि त्यासोबत बाकीचे जिन्नससुद्धा. आता आपण हिंग घालणार आहे यामध्ये. हिंग ऑप्शनल नाही आहे, हिंग घालायचंच. हिंग घातल्यामुळे भाजीला खूप छान चव येते. तुम्ही ट्राय करून पहा, गवारीच्या भाजीमध्ये हिंग घातलं ना की भाजी खूप रुचकर होते. त्यानंतर ना आता इथे मी हळद घातलेली आहे. त्यानंतर ना आपल्याला लाल तिखट घालायचं आहे. तुम्ही हिरव्या मिरचीतलं करत असाल तर हिरवी मिरची वापरली तरी चालेल. त्यानंतर ना बेडगी मिरची पावडर घालायची आपल्याला आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. जर हिरव्या मिरचीतलं करताय तर यातला कोणताही मसाला घालायचा नाही, फक्त हळद घालायची.
तीसुद्धा एकदा मी गवार तुमच्यासोबत शेअर करेल. त्यानंतर ना आता मी गवार स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि तुम्ही पाहू शकता मी कशी खुडली आहे. बारीक खुडायची तिला, म्हणजे बारीक बारीक कट करायची, हातानेच खुडायची, कैचीने किंवा सुरीने कापायची नाही गवार कधीच, म्हणजे त्याच्या शिरा वगैरे व्यवस्थित निघतात. नेक्स्ट टाईम मी तुम्हाला निवडूनसुद्धा दाखवेल की कशी निवडायची प्रॉपर. बहुतेक लोक नवीन असतात, ज्यांना माहीत नसतं त्यांच्यासाठी मी नक्की दाखवेल. त्यानंतर ना इथे चवीनुसार मीठ घालायचे. अजूनही जिन्नस बाकी आहेत यामध्ये घालायचे, त्यामुळे व्हिडिओ सोडून कुठेही जाऊ नका. आणि रसरशीत गवार होण्यासाठी काय करायचं, पटकनी शिजण्यासाठी काय करायचं ते सुद्धा पुढे सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. आणि गवार लवकर शिजण्यासाठी हे सुद्धा एक आहे की मीठ आधी घालायचं, म्हणजे कसं भाजी लवकर शिजली जाते. बहुतेक वेळा तुम्ही पाहिलं असेल आपण कांदा वगैरे परतताना मीठ आधी घालतो, म्हणजे मग कांदा लवकर मऊ होतो. त्याच पद्धतीने बऱ्याचशी लोकं काय करतात, भाजी शिजत आली की मग मीठ घालतात. तसं न करता आधीच घातलं तर मग लवकर शिजायला मदत होते. त्यानंतर ना आता इथे आपल्याला शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. शेंगदाण्याचा कूट मी थोडा जाडसर घालणार आहे, म्हणजे मग तो खायला छान लागतो. मध्ये मध्ये जर दाताखाली शेंगदाणा आला तर छान लागतो. तुम्हाला हवं असेल तर एकदम बारीक कूट केला तरी काहीही हरकत नाही आहे. आपापल्या आवडीनुसार काही पदार्थ थोडे कमी जास्त तुम्ही करू शकता. त्यानंतर मी पाणी घातलेले आहे गवार शिजण्यासाठी. फक्त वाफेवर सुद्धा तुम्ही शिजवून घेऊ शकता, पण त्याला वेळ लागतो आणि ही गवार आपण टिफिनसाठी करतोय. अगदी झटपट 5-1 मिनिटामध्ये होण्यासाठी आपल्याला पाणी घालण्याची गरज आहे. त्यानंतर ताट ठेवायचं आहे आपल्याला आणि हिला छान 2 ते 3 मिनटं वाफ काढून घ्यायची. तुम्ही पाहू शकता 3 मिनटामध्येच गवारीमध्ये जे पाणी टाकलं होतं आपण ते बऱ्यापैकी आटलेलं आहे आणि गवारसुद्धा आपली बऱ्यापैकी व्यवस्थित शिजलेली आहे. तुम्ही जर अशा पद्धतीने केली ना गवार तर खरंच खूप झटकीपट शिजते आणि आपला वेळसुद्धा खूप वाचतो. पाणी न घालता करायची असेल तर तुम्ही तसंसुद्धा करू शकता, पण ही मी टिफिनसाठी करते आणि झटपट व्हावी म्हणून मग मी पाणी ॲड केलेलं आहे यामध्ये. तुम्ही हवं तर नाही घातलं तरी चालेल, फक्त ताटावर ठेवलं तरीसुद्धा चालेल. पण अशा पद्धतीने केल्यामुळे एक 3 मिनिटामध्येच आपली गवार व्यवस्थित छान शिजली जाते. बरं, त्यानंतर ना आता आपल्याला कोथिंबीर ॲड करायची आहे आणि हे व्यवस्थित छान हलवून घ्यायचं आहे. आता मी व्यवस्थित गवार हलवून घेते, तोपर्यंत प्लीज तुम्ही व्हिडिओला जर अजूनही लाईक केलं नसेल तर एक लाईक नक्की करा, कारण की तुमचं एक एक लाईक हे नवीन यूट्यूबरसाठी खूप जास्त मोलाचं असतं. आपली गवार पाहू शकताय तुम्ही किती छान दिसतीये. अशाच छान छान रेसिपीजसाठी एक सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. मस्त अशी गवारीची भाजी झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, मित्रमैत्रिणींसोबत शेअरसुद्धा करा. उद्या एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन आणि माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिला त्याबद्दल मनापासून तुमचे धन्यवाद.